आपल्याला या परिवारात येऊन किती दिवस झाले आणि काय बदल जाणवलाय आपल्या आयुष्यात, काय चेंज झाला या परिवारात येऊन?
मला या परि परिवारात येऊन तीन महिने पूर्ण झालेले आहे मॅडम. आता चौथा महिना चालू झालेला आहे.
वा. येस.
आणि इथं आल्यापासून म्हणजे पूर्ण जीवनच बदलून गेलंय माझं.
वाव, जीवनच बदलून गेलंय. नेमकं काय काय चेंज झालाय मॅडम, काय काय बदल झालाय?
हो.
कारण जीवन बदललंय म्हणजे ने- निश्चितच काहीतरी खूप आमूलाग्र बदल झालाय आपल्या जीवनात.
तेच. मेन म्हणजे शरीरामध्ये इतके डिसऑर्डर होते का पूर्ण पायापासून तर डोक्याच्या केसापर्यंत तब्येत माझी बरंच राहायची नाही. काही ना काही दुखतच राहायचं. शुगरचा प्रॉब्लेम, शुगरमुळे पूर्ण बॉडीमध्ये दुखून जायचं.
हम्म.
त्यामुळे रोज नवीन एक एक आजारच चालूच राहायचा माझा. नवीन नवीन प्रकारचा आजार राहायचा माझा. पण आता तेव्हापासून जॉईन झाले, वर्कआउट नित्यनियमाने करते, जसं सर सांगता, कुलदीप सर सांगता तसं सर्व पाळते, तुम्ही सांगता तसं सर्व व्यवस्थित नियम असं तसं हा- सांगितलं तसं करते.
येस.
तेव्हापासून खूप फरक पडलाय मला.
येस.
आज.
आज खुश आहात आपण?
आणि हो, एकदम खुश आहे आज.
वाव, सगळ्यांनी क्लॅपिंग करायचंय मॅडमसाठी.
अं, आणि
इतका छान त्यांचा बदल झालेला आहे. त्यांनी एकाच शब्दात सांगितलं की माझं जीवनच बदललंय. खूप छान मॅडम, आणि नेहमी असेच हॅपी राहा, फिट राहा. येस, आणि या जीवनाचा आनंद घ्या.
हो हो.
येस, बहुत बढिया.
ठीक आहे.